मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जीआर सरकारनं काढल्यानं Chhagan Bhujbal नाराज झालेले आहेत. ओबीसी समाजाची सरकारनं दिशाभूल केल्याचा आरोप भुजबळांनी झी 24 तासच्या खास मुलाखतीत केलाय. या मुलाखतीचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटलेत. सरकारने या प्रकरणी भुजबळांशी पुन्हा चर्चा करणार असल्याचं सांगितलंय. बघूया.
सरकार ओबीसींची दिशाभूल करतंय.
माझं तेच म्हणणं आहे आणि ती दिशाभूल करतात असं माझं म्हणणं असल्यामुळे मला त्याचं क्लॅरिफिकेशन पाहिजे. धक्का लावत नाही म्हणजे काय की तुम्ही 10 माणसं बसलेले त्या खोलीमध्ये, आम्ही तुम्हाला काढत नाही बाहेर, फक्त आम्ही आणखी 10 माणसं त्या खोलीत घुसवतो.
Mahayuti सरकार ओबीसींची दिशाभूल करत असल्याचा गंभीर आरोप मंत्रिमंडळाचे सदस्य असलेल्या Chhagan Bhujbal यांनी केलाय. हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं सरकार वारंवार सांगतंय. नागपुरात उपोषणासाठी बसलेल्या ओबीसी महासंघालाही पटवून देण्यात सरकारला यश आलंय. पण मंत्रिमंडळात असलेल्या छगन भुजबळांना सरकारचा युक्तिवाद मान्य नाहीये. सरकार ओबीसी समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप Chhagan Bhujbal यांनी झी 24 तासला दिलेल्या खास मुलाखतीत केलाय.
ठिकाणी नाही झाले का?
मग सरकार खोटं बोलतंय का ओबीसी आरक्षणाबाबत?
माझं म्हणणं आहे की दिशाभूल होते आमची,
सरकार दिशाभूल करतंय.
कारण खोटा हा शब्द जो आहे अनपार्लमेंटरी आहे तिथे विधानसभेमध्ये, म्हणजे दिशाभूलच आहे ना की धक्का लावला नाही, फक्त आम्ही घुसवले तुमच्यामध्ये.
बरं, नाही पण मग सरकार दिशाभूल करतंय. तुम्ही तुमच्याच भुजबळ साहेब, तुम्ही तुमच्या सरकारचे आरोप करताय की मराठा आरक्षणाबाबत सरकार ओबीसींची दिशाभूल करतंय.
अरे वा, माझं तेच म्हणणं आहे आणि ती दिशाभूल करतात असं माझं म्हणणं असल्यामुळे मला त्याचं क्लॅरिफिकेशन पाहिजे, स्पष्टपणा पाहिजे, हे तुम्हाला काय म्हणायचं आहे ते.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागलेला नाही हा सरकारचा युक्तिवाद चुकीचा नाही असंही भुजबळ सांगतायत. कारण सरकार ओबीसींचं आरक्षण काढून घेत नाहीत तर त्या आरक्षणात मोठ्या संख्येनं वाटेकरी वाढवतायत असा आरोप भुजबळांनी केलाय.
आता हे ओपन झालं, मराठा समाजातील व्यक्तींना जर कुणबी सर्टिफिकेट हवे असेल तर हे खालचे सगळे जे आहेत ना या प्रक्रियेतून तुम्ही जा. अरे म्हणजे तुम्ही आज हे जर झालं तर उद्या गुजरातमध्ये पाटीदार पटेल तिकडे वरती सुद्धा मग अशीच मागणी होईल, मग आम्हाला पण द्या.
पण भुजबळ साहेब,
आणि हे सगळे जर आले हा तर आज तिथे भटका विमुक्त आणि हे सगळे जे एवढे लोक आहेत त्याच्यात ते आरक्षण संपलाच जमाय ना आमचं. परत आता परत हे सगळे म्हणतात बीजेपीचे सगळे नेते ओबीसी आमचा DNA आहे, मग त्या DNAला धक्का नाही का लागणार?
पण सरकार तर वारंवार म्हणतंय की आम्ही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावत नाहीये. मग सरकार
धक्का ते बरोबर आहे, धक्का लावत नाही म्हणजे काय की तुम्ही 10 माणसं बसलेले त्या खोलीमध्ये, आम्ही तुम्हाला काढत नाही बाहेर, फक्त आम्ही आणखी 10 माणसं त्या खोलीत घुसवतो.
भुजबळांनी झी 24 तासच्या मुलाखतीत त्यांच्या मनातली नाराजी आणि खदखद बोलून दाखवली. याची दखल सरकारनेही घेतली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी आपण भुजबळांशी एकदा चर्चा केली आहे, पुन्हा त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सांगितलंय. तर मुख्यमंत्र्यांनी आपण भुजबळांना समजावल्याचंही सांगितलंय.
भुजबळ साहेबांना मी चर्चा केली, परवाही मी बोललो, कालही बोललो. त्यामध्ये त्यांची नाराजी आहे की हैदराबाद गॅझेटच्या जर सरसकट वापर केला तर मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजामध्ये नोंदी येतील आणि शासन निर्णयाबद्दलही त्यांना काही संशय आहे किंवा त्यांच्या मनात काही संभ्रम आहे. तर आम्ही निश्चितपणे मंगळवार बुधवारी बसणार आहोत. त्यावेळी मात्र काय त्यांच्या कुठल्या विषयाबद्दल, कुठल्या वाक्याबद्दल, कुठल्या सेंटेन्सबद्दल त्यांच्या मनात संभ्रम आहे त्याबद्दल चर्चा करू.
Chhagan Bhujbal साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही GR आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट GR नाही, हा पुराव्याचाच GR आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाहीत. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे.
ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी तर नव्या जीआर बाबत गंभीर आरोप केलाय. सरकार सरसकट आरक्षण दिलं नसल्याचं सांगत असलं तरी ही बाब खरी नसल्याचं ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचं म्हणणं आहे. सरकारनं कुणबी नोंदी असलेल्यांचे नातेवाईक हा शब्द वापरलाय, त्यामुळे फार मोठ्या संख्येला कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचा दावा लक्ष्मण हाकेंनी केलाय.
दिशाभूल सरसकट नाही, मग गावातील असा शब्दाचा उल्लेख आहे, तर गावातील म्हणजे कोण? गावामध्ये एक जात राहते का? काय म्हणायचं आहे मुख्यमंत्री महोदयांना? नातेसंबंधातील म्हणजे कोणत्या नातेसंबंधातील? एखाद्याने उच्च जातीमधल्या एखाद्या तरुणाशी जर आंतरजाती विवाह केला असेल तर त्या सगळ्यांना तुम्ही सर्टिफिकेट देणार. आणि कुळातील कोणतं कुळ? अहो मौर्य कुळ, जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत मौर्य कुळाचा, आम्ही मौर्य कुळातले आहोत असं सांगितलं जातं, आम्ही नंद कुळातले आहोत असं सांगितलं जातं. कोणतं कुळ? या तीन शब्दाचा अर्थ काय? सगळे सोयरे आणि सरसकटचा बाप या GR मध्ये लिहून दिलाय तुम्ही.
मनोज जरांगे पाटील नव्या जीआर बाबत समाधानी आहेत. या जीआर मुळे संपूर्ण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र ओबीसी आरक्षणात येईल असा दावा जरांगे पाटलांनी केला.
मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे आम्ही कसं घेतोय, कसं करतोय, कसं झुंजतोय, किती आत्मा आम्ही गोरगरिबांच्या लेकरासाठी तळपितो आमचासुद्धा. त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री, मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार. त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरिबाला समजतंय, बाकीच्याला काय म्हणायचं होतं म्हणून.
नव्या जीआरमुळे ओबीसी समाजाच्या पोटात असंतोषाचा लाव्हा धगधगू लागलाय. नव्या जीआरमुळे आरक्षणात मोठ्या प्रमाणावर वाटेकरी येतील असा ओबीसी समाजाचा दावा आहे. सरकारनं समजुतीची मलमपट्टी करूनही ओबीसी समाज आणि ओबीसी नेते शांत बसलेले दिसत नाहीये. येत्या काळात ओबीसी समाजातील असंतोषाचा कधीही आणि केव्हाही विस्फोट होईल अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. संभाजीनगरहून विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.